Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, हे पण ही जी डिझाईन आहे आरीवर्कची ती साध्या सुईने केलेली आहे. हा माझा पहिलाच प्रयत्न होता आणि मेन म्हणजे हा ब्लाऊज माझा नाही आहे, माझ्या मैत्रिणीचा आहे. तर तिने खूप म्हणजे विश्वासाने हा ब्लाऊज मला aariwork करण्यासाठी दिला होता. पण थोडंसं ह्याच्यामध्ये म्हणजे चूक झाली ती अशी की जी मार्किंग असते ना ती एक्स्ट्रा झाली आणि मग माझ्याकडून वर्क पण ते एक्स्ट्रा होत गेलं, त्याच्यामुळे तिला फिटिंगमध्ये व्यवस्थित हा ब्लाऊज बसलेला नाही आहे. शिवून पण घेतला तिने पण फिटिंगमध्ये बसला नाही, त्याच्यामुळे मग हा ब्लाऊज असाच ठेवून द्यावा लागला. पण ही डिझाईन तिला खूप आवडलेली होती आणि एवढी हेवी डिझाईन ही आपण साध्या सुईने केलेली होती. तर साध्या सुईने पण आपण कोणती पण डिझाईन आपण करू शकतो. म्हणजे aariwork परफेक्टली ती जी स्पेशल सुई असते किंवा तशी जी टॅक्ट असते त्याच ती जी स्किल असते त्याचप्रमाणे केलंच पाहिजे किंवा तसं आलंच पाहिजे असं काही नाही आहे. जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही अशी पण म्हणजे साध्या सुईने पण डिझाईन ट्राय करू शकता. तर मी खूप वेगवेगळ्या ब्लाऊजवरती वेगवेगळ्या डिझाईन करून पाहिलेल्या आहेत. ते सगळे ब्लाऊज माझे त्या मैत्रिणीचेच आहेत. तर हा ब्लाऊज म्हणजे फसला, डिझाईन तर मस्त झालेली होती पण डिझाईन पण मस्त झालेली होती, याला कष्ट पण खूप लागले, पैसा पण खूप लागला, वेळ पण खूप लागला, पण फक्त प्रयत्न फसला. तर तरी पण आमची जी म्हणजे aariwork घरच्या घरी आणि साध्या सुईनं बनवण्याची जी क्रेज होती ती काही संपलेली नव्हती. तिने परत एकदा मला म्हणजे असाच सेम ब्लाऊज स्टिच करून दिला, साधा सिंपल, आणि मग मी त्याच्यावरती तिला हेवी डिझाईन करून दिलं होतं. ते नंतर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर हा होता, ही होती पहिली डिझाईन. तर हा पण ब्लाऊज त्याच मैत्रिणीचा आहे. तर आधी असाच स्टिच करून घेतलेला होता साध्या पद्धतीने, पण नंतर मी असं तिला वर्क करून दिलेलं होतं. आणि नाही का मोबाईलमध्ये बघून वगैरे म्हणजे मला पण आयडिया सुचली की आपण पण साध्या सुईने करून पा बघावं. तर माझ्याकडे पण एक साधा ब्लाऊज होता, त्याच्यावरती मी करून पाहिल्यानंतर तिला आवडलं आणि तिने पण माझ्याकडून भरपूर सारे ब्लाऊज असे साध्या सुईने वर्क करून घेतलेले आहेत. तर त्या असफल ब्लाऊजच्या नंतर ही हे जो हा जो ब्लाऊज आहे हा स्टिच करून तिने माझ्याकडनं वर्क करून घेतलेला आहे. तर बघू शकताय साध्या सुईने किती छान आपण म्हणजे ग्रँड हेवी डिझाईन तयार केलेली आहे. तर म्हणजे असं नाहीच आहे की aariwork प्रॉपर आपल्याला आलंच पाहिजे, तर आपल्याला जेवढं येतं आहे तेवढ्या ह्याच्यातून पण आपण छान असे डिझाईन तयार करू शकतो. तर हा पण ब्लाऊज तिचाच आहे, बघू शकताय किती सुंदर दिसतोय. वेअर केल्यानंतर सुद्धा खूप म्हणजे खूपच आकर्षक दिसतो आणि छान लुक येतो. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि ह्या डिझाईन कशा वाटतात ते मला कमेंट करायला कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता ही आणखीन एक डिझाईन आहे. खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने आणि कमी ह्या सगळ्या डिझाईन करण्याला वेळ पण कमी लागलेला आहे. फक्त याचे डिटेल व्हिडिओ नाही आहेत माझ्याकडे, तर हे हे जे छोटे छोटे व्हिडिओ आहेत त्याच्यातूनच तुम्हाला म्हणजे मी शेअर केलेला आहे. आणि तुम्हाला आयडिया पण येईल की म्हणजे नेमके डिझाईन वगैरे डिझाईनच्या आयडिया तुम्हाला येतील म्हणून शेअर केलेला आहे. बघू शकताय खूप सुंदर असा हा ब्लाऊज दिसत होता तिने वेअर केल्यानंतर. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि लटकनसुद्धा बघू शकता की म्हणजे aariwork केलेल्या ब्लाऊजला पण अशा आरीवर्कचे वगैरे लटकन असतात, तर तशाच पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर खूप छान दिसत होते हे लटकन. आपल्याला बाजारातून वेगळे असे लटकन लावून घेऊन लावण्याची वगैरे गरज पडत नाही. हे हा पण ब्लाऊजची म्हणजे जो फुल व्हिडिओ होता तो मी परवाच शेअर केलेला आहे. तर खूप सुंदर दिसतोय हा पण ब्लाऊज. तर बघू शकताय स्लीव्ज वगैरे खूप अशा म्हणजे छान दिसतात बरं का वेअर केल्यानंतर. आणि हा माझा म्हणजे पहिला ब्लाऊज होता जो की मी स्वतःच्या ब्लाऊजवरती हे ट्राय केलेलं होतं. आणि तेव्हा समजत नव्हतं की नेमकं कसं करायचं, पण जसं जसं करत गेले तसं तसं माझं मला आयडिया येत गेली. त्याच्यामुळं माझ्याकडे जे साहित्य होतं ते मी त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, लावलेलं आहे. आणि त्यातले प बीड्स वगैरे तुम्ही पाहिले असतील तर लक्षात आलं असेल की मला स्टार्टिंगला नेमकं शुगर बीड्स कोणत्या फिनिशिंगचे घ्यावे हे पण मला समजत नव्हतं. तर नंतर नंतर ते आपल्याला आयडिया येत जाते. तर बघू शकता इथे हा जो ब्लाऊज आहे ना, या ब्लाऊजच्या म्हणजे ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ माझ्याकडे आहे संपूर्ण, त्याची मी लिंक तुम्हाला सॉरी व्हिडिओ शेअर करते लवकरच. तर या सगळ्या डिझाईन तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you. Thank you so much for watching.
Hello. Hello.